संभाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करते.
नमस्कार. शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त उपस्थित सर्व शिवशंभू भक्तांना जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी, हर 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 हर. श्री शंभू शिव जातस्य मुद्रा गौरीव राजते यदंकस्य विनोलेखा वर्तते कस्य नोपरी. खरा तर खरा तर ज्यांनी या पवित्र भूमीमध्ये रयतेचे स्वराज्य निर्माण व्हावे असे स्वप्न पाहिले, त्यासाठी प्रचंड मेहनत घेतली त्या राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ. त्या स्वराज्यास राजमुद्रा व भगवे निशाण देऊन स्वराज्याची सुंदर संकल्पना मांडली असे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. त्या स्वराज्याचे स्वप्न आपल्या खांद्यावर घेऊन स्वराज्य प्रत्यक्षात उभे केले असे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व त्या स्वराज्याचे रक्षण केले असे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले. आरक्षणाचे जनक लोककल्याणकारी राजा राजश्री छत्रपती शाहू महाराज. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून मी माता सावित्रीची लेक राजगौरी विलास टिळेकर आपल्या समोर शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांचे गुणगान गाण्यासाठी उभी आहे. ज्वलंत व्यक्तिमत्व शिवरायांचा छावा, ज्वलंत व्यक्तिमत्व शिवरायांचा छावा, धाकटे छत्रपती सईबाई व जिजाऊंच्या काळजाचा तुकडा, राणी येसुबाईच्या कपाळी चमकणारा तेजस्वी टिळा, शंभूराजांना माझा मानाचा मुजरा. रुद्राचा अवतार वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार वाघाचा ठसा होता, विचारा त्या सह्याद्रीला माझा शंभूराजा कसा होता, माझा शंभूराजा कसा होता. शंभूराजांचा इतिहास आपल्याला रंगेल व रगेल या दोनच शब्दात सांगितला जातो, पण पण या पलीकडे सुद्धा माझ्या राजाचा गौरवशाली व खरा इतिहास आहे. पण पण आपले दुर्दैव, आपण हा इतिहास जाणूनच घेत नाही. चौदा मे चौदा मे सोळाशे सत्तावन्न ला पुरंदर किल्ल्यावरती या शिवरत्नाचा जन्म झाला. आपल्या ज्येष्ठ पुत्राची याद म्हणून माँसाहेब जिजाऊंनी त्यांचं नामकरण केलं संभाजी. संभाजीराजेंची बालवयमाने हरपू लागली. त्यावेळी नियतीने एक गलती केली. अवघा सव्वा दोन वर्षाचं वय असताना संभाजीराजांच्या मातेचं सईबाईंचं निधन झालं. डोईवरून मातृत्वाचं छत्र हरपलं. मग मातृत्वाची जागा माँसाहेब जिजाऊंनी भरून काढली. बघता बघता संभाजीराजे चालणे बोलणे शिकले. अर्थशास्त्र, धर्मशास्त्र, नीतिशास्त्र यामध्ये संभाजीराजे निपुण झाले. त्यांना एकूण तेरा भाषा येत होत्या. त्यांना मराठी येते, हिंदी येते, इंग्लिश येते, उर्दू येते, संस्कृत येते, मोडे येते, पोर्तुगीज येते. या भाषा फक्त येतच नाही तर प्रत्येक भाषेतून त्यांनी काव्यही लिहिले. वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृतमधून बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला. त्याचबरोबर त्यांनी नायिका भेद, नखशिखांत, सात शतक हे ग्रंथही लिहिले. एके दिवशी एके दिवशी भर दरबारात औरंगजेबाने नऊ वर्षाच्या संभाजीराजेंना प्रश्न विचारला, संभाजीराजे, आपण कुस्ती खेळता हे मी जाणून आहे, आपण मल्लविद्या जाणता हे मी जाणून आहे, आमच्या दरबारात चांगले मल्ल आहेत, आपण आमच्या दरबारातील मल्लांशी कुस्ती खेळाल का? त्यावेळेस नऊ वर्षाचा छावा औरंगजेबाला म्हणाला, तुमच्या दरबारात माझ्या लायकीचा एकही मल्ला नाही. नऊ वर्षाच्या असताना संभाजीराजेंनी औरंगजेबाला याची जाणीव करून दिली होती की शांत बसलेल्या वाघाला तुम्ही दुबळा समजू नका, शांत बसलेल्या वाघाला तुम्ही दुबळा समजू नका, फाडून खाईल तुम्हाला नादाला लागू नका, फाडून खाईल तुम्हाला नादाला लागू नका. खरं तर इतिहासाने अनेक रुपयांच्या पहिल्या संभाजीराजांवर झाडला. संभाजीराजा रंगेल रगेल होता. छत्रपतींचा पोरगा मोगलांच्या कळपात दाखल झाला. ज्या राजाला सुपारीच्या खंडाचं व्यसन नव्हतं त्याच राजाला आपण व्यसनी रेखाटतो. अरे लाजा कशा वाटत नाही? चारशे वर्ष झालं आम्ही आमच्या राजाची उघड्या डोळ्यांनी बदनामी होताना पाहत बसलो. म्हणूनच मी म्हणेल, सोन्याची खाण काय जगात सापडेल, सोन्याची खाण काय जगात सापडेल, पण माझ्या राजासारखा हिरा फक्त महाराष्ट्राच्या मातीतच सापडेल, महाराष्ट्राच्या मातीतच सापडेल. अखेर अखेर वय झालं सतरा वर्ष. तो दिवस म्हणजे मराठ्यांच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला गेला. या दिवसामुळे आम्ही आमच्या स्वपराक्रमावर स्वराज्य निर्माण करू शकलो याचे भान शिवरायांनी मावळ्यांना करून दिले होते. सहा जून सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. शिवराय छत्रपती झाले आणि संभाजीराजे पहिले युवराज झाले. अष्टप्रधान मंडळातील काही कारभारी मंडळींचे आणि संभाजी महाराजांची जमत नाही. शिवरायांनी दक्षिण मोहीम काढली. त्यावेळी त्यांनी विचार केला, आपण रायगडी नसताना मंत्र्यांच्या गटात संभाजीराजे एकटे पडतील, म्हणून त्यांनी संभाजी महाराजांना शृंगारपुरी पाठवले. तेथून पुढे घटना घडत गेल्या. माऊलीवरून शिवरायांच्या सांगण्यावरून ते दिलेर खानाकडे गेले. दिलेर खान स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी आला होता. हे संकट टाळण्यासाठी शिवरायांची एक चाल होती. जोपर्यंत संभाजीराजे दिलेर खानाकडे आहेत तोपर्यंत दिलेर खानाला संभाजी महाराजांनी स्वराज्यावर एकही हल्ला करू दिला नाही. औरंगजेब संभाजीराजांना अटक करणार हा सुगाव लागताच बहिर्जी नाईक व मसूद खानाच्या मदतीने त्यांना पन्हाळगडावर आणले. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची पन्हाळगडावर ऐतिहासिक भेट झाली.
काही दिवसांनी शिवाजी महाराजांची तब्येत बिघडू लागली, म्हणून ते रायगडावर परतले. दिनांक तीन तीन फेब तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला छत्रपतींचं निधन झालं. पण रायगडावर कारभारी म्हणून घेरणाऱ्यांच्या डोक्यात सैतानी खेळ सुरू झाला. शिवाजी महाराजांच्या निधनाची बातमी सर्वप्रथम संभाजी महाराजांना कळायला पाहिजे होती, परंतु रायगडावरील काही गद्दार मंत्र्यांनी रायगडाचे दरवाजे बंद केले. राजाराम महाराजांना गादीवर बसूनच रायगडाचे दरवाजे उघडले. त्या गद्दार मंत्र्यांनी संभाजीराजांना कैद करण्याचा डाव आखला, पण पण सेर सेनापती हंबीरराव मोहिते मामांनी त्यांचा डाव हाणून पाडला. त्यांनी भाच्यापेक्षा स्वराज्य महत्वाचे मानले. सर्व गद्दार मंत्र्यांना कैद केलं आणि आणलं रायगडावर. हंबीरराव कडाडला, ही नादान हरामखोर माणसं छत्रपतींना जाऊन अजून बारा दिवस नाही झाले तर त्यांच्या पोटच्या पोराला कैद करायला निघाले. सर्व फितूर कैद झाले. संभाजी महाराजांनी फितुरी मोडीत काढली आणि ते रायगडावर परतले. दिनांक सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी ला संभाजी महाराज स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. औरंगजेबाने संभाजीराजांविरुद्ध जेवढे योद्धे पाठवले, जेवढे नामांकित सरदार पाठवले, त्या सर्वांचा संभाजीराजांनी पराभव केला. औरंगजेब संतापला, कडाडला, संभा को खत्म करने के लिए दख्खन में खुद जाऊंगा. आणि औरंगजेबाने दिल्ली सोडली, आला महाराष्ट्रात. तीन लाख घोडदळ, चार लाख पायदळ, हाती, तोफा घेऊन महाराष्ट्रात आला. औरंगजेबाचे साम्राज्य म्हणजे संपूर्ण हिंदुस्थानी पसरलेले आणि संभाजी महाराजांचे स्वराज्य म्हणजे छोटासा प्रांत. औरंगजेबाने संभाजीराजांविरुद्ध मोहीम उघडली तेव्हा त्यांचं वय होतं चौसष्ट वर्ष आणि संभाजीराजांचं वय होतं चोवीस वर्ष. चोवीस वर्षाचा छावा औरंगजेबाला झुंज देण्यासाठी तयार झाला. संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या सरदारांचा पराभव केला, त्यांच्या तिहेरी आक्रमणाची पार वाट लावली. औरंगजेब संतापला, कडाडला, पण पण संभाजी महाराजांनी औरंगजेबाला याची जाणीव करून दिली होती की आम्ही कोणाच्या वाटेला जात नाही, पण आमच्याशी वाटमारी करणाऱ्याची त्याच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा इतिहास आहे आमचा. तो तो औरंगजेब स्वातंत्र्य हिरावून घेण्यासाठी झटत होता आणि महाराष्ट्रातील प्रत्येक मावळा स्वातंत्र्य टिकवण्यासाठी लढत होता. संभाजी महाराजांचा पराक्रम पाहून औरंगजेब त्यांच्या मुलांबद्दल म्हणतो, अरे या पाच नाठाळांपेक्षा संभाजीसारखा एकच पुत्र असता तर हा आलमगीर आलम दुनियेचा बादशाह झाला असता, दुनियेचा बादशाह झाला असता. एवढं करून औरंगजेब शांत बसला नाही. त्याने मुकर्रब खानाला कोल्हापूर मार्गे विशालगडाकडे पाठवले. पण मुकर्रब खानाला बातमी समजली, संभाजी महाराज कोकण प्रांतात संगमेश्वर येथे आहेत. मग मुकर्रब खान तीन हजाराचा फौज फाटा घेऊन संगमेश्वराकडे जवळ. हेराने वार्ता आणली, मुकर्रब खान संगमेश्वराजवळ आला आहे. त्यावेळेस संभाजी महाराजांनी महाराणी येसुबाईंच्या रक्षणासाठी आठशे घोडेस्वार ठेवले.
व चारशे सैन्य घेऊन लढायला निघाले. चारशे विरुद्ध तीन हजार अशी लढाई नियतीने संभाजीराजांपुढे ठेवली. पण शिवरायांच्या तालमीत तयार झालेले मालोजी घोरपडे आपल्या राजासाठी जीवाची बाजी लावून लढत होते. चालू असलेल्या लढाईत संभाजीराजे व कवी कलश जखमी झाले. संभाजी महाराजांना पकडायचे होते, पण धाडस कोण करेना. अखेर अखेर मुकर्रब खानाने आदेश दिला, दोरखंड फेकले गेले आणि संभाजीराजा कैद झाला. संभाजीराजांना औरंगजेबासमोर आणले तेव्हा औरंगजेब तख्तावरून उठून माझ्या राजाच्या पुढे आला आणि कपटाने बोलू लागला, राजाजी तबीयत सब ठीक है ना? आणि त्या खुदाचे आभार मानायला माझ्या राजाच्या पुढे गुडघे टेकून नमाज पठण करू लागला. तेव्हा संभाजी महाराज कवी कलशांना म्हणत, कवीजी आपण कवी आहात, सुचते का एखादी कविता या प्रसंगावर? तेव्हा कवी कलश म्हणतात, राजन काय तुमचे धाडस, काय तुमचे शौर्य, तुमचे धाडस आणि तुमचे शौर्य पाहून स्वतः आलम दुनियेचा बादशाह औरंगजेब सिंहासन त्यागून तुमच्या समोर गुडघे टेकून बसला आहे. बहुत खूब राजन, बहुत खूब. खरं तर शिवाजी महाराजांनी सांगितलं कसं जगावं आणि संभाजी महाराजांनी दाखवलं कसं मरावं. शेवटी औरंगजेब म्हणत राहिला, सचमुच छावा है छावा शेर का, हमने जबान काट दी उसकी मगर उसने मांगे नहीं रहम के दो लफ्ज, हमने आंखें निकाल दी उसकी मगर उसकी आंखें झुकी नहीं हमारे सामने, हमने गर्दन काट दी उसकी मगर गर्दन झुकी नहीं हमारे सामने, हमने पाँव काट दिए उसके मगर उसने घुटने टेके नहीं हमारे सामने. सचमुच छावा है छावा शेर का, ए अल्लाह होंगे कामयाब अभी या ऐसा ही लौटना पड़ेगा खाली हाथ दिल्ली. शेवटी एवढेच म्हणते, पाहुणे शौर्य तुझे मृत्युवी नतमस्तक झाला, पाहुणे शौर्य तुझे मृत्युवी नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला, माझा शंभूराजा अमर झाला. जाता जाता प्रबोधनाचा एक मुद्दा तुमच्या समोर सांगून जाते. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळ्यांचा भमान काही जागीरदार लोक लग्नामध्ये मावळ्यांचे वेषांतर करून कोणाच्या हातामध्ये गंधाच्या वाट्या, जेवणाच्या पंक्तीत ताटे वाढायला लावतात, सरबताचे ग्लास वाटायला लावतात. यावर आवाज उठवला पाहिजे. अशी कोणती मोहीम फत्ते केली, असा कोणता गड सर केला की शिवरायांच्या मावळ्यांना तुम्ही कामाला ठेवताय? इतिहास घडवण्यामध्ये आपला वाटा नसला तरी इतिहास बिघडवण्यामध्ये आपला हातभार लावू नका. आपण माझ्या सुमरांची ओंजस्वी काढली त्याबद्दल मी पुन्हा धन्यवाद देते आणि विचारपीठाची रजा घेते. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय जय.
धन्यवाद.
एकदा जोरदार टाळ्या आपल्या बालव्याख्यानासाठी आपण सर्वांनी वाजवायच्या या ठिकाणी.